हॅलो, राम राम, बोला.
हा, राम राम सर. हा, ते रोजगार हमीबद्दल विचारलं होतं मी तुम्हाला.
राम राम.
ते काय करावं, ते ऐकत नाही ना ग्रामसेवकाने आणि ते रोजगार नाही ना ग्रामसेवकाने आणि ते रोजगार.
ते राठोड साहेबांना सांगा ना. राठोड साहेबांना सांगा ना.
राठोड साहेबाला काय सांगावं आता तुमचं, राठोड साहेब थोडंच तुमचं राठोड साहेब थोडंच.
नाही नाही, ते राठोड साहेब बोलतील त्या रोजगार चौकात.
हे ग्रामसेवकाने कोणतंच कागद घेत नाही, कोणतंच देत नाही, हे म्हणणं आहे ना.
साहेब बोलतील त्या रोजगार चौकात. आता मग
कोणतंच देत नाही.
राठोड साहेबाच्या डोक्याच्या वरला विषय हा.
हे म्हणणं आहे. राठोड साहेबाच्या डोक्याच्या वरला विषय हा.
हं?
नाही, देत नाही घेत नाही म्हणजे काय नेमकं मला समजून नाही राहिलं तुमचं काय विषय इथं.
कोण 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 कोण?
देत नाही घेत नाही, तुमचे काय तर काऊन घेत नाहीत ते? नाही घेत नाही, तुमचे काय तर काऊन घेत नाहीत ते?
अहो इथं राहायला तर पाहिजे ग्रामसेवक ना. अहो इथं राहायला तर पाहिजे ग्रामसेवक ना.
हा
ते यायला तर पाहिजे रोज.
हा, रोज कशाला येतील ग्रामसेवक?
ते यायला तर पाहिजे रोज. मग किती दिवसाला हो?
रोज कशाला येतील ग्रामसेवक? त्याचं काम असलं तर येईल.
मग किती दिवसाला हो?
आता रोज काय करायचं तुम्हाला? तुम्ही तुमचे कागद देऊन टाका ना.
नाही नाही, आम्हाला आम्ही काय मग रोज हे काय मग एका रोज राहायचं, आम्हाला काय माहीत होणार आहे का आज येणार आहे म्हणून?
कागद देऊन टाका ना.
रोज राहायचं आम्हाला काय माहीत होणार आहे का आज येणार आहे म्हणून?
काय
मग आम्हाला माहीत होणार आहे का?
काय
तुमचं म्हणणं आहे तुम्ही देऊन टाका, देऊन टाकायला घ्यायलाच कोणी नाही इथं पण.
आम्हाला माहीत होणार आहे का? तुमचं म्हणणं आहे तुम्ही देऊन टाका.
देऊन टाकायला घ्यायलाच कोणी नाही इथं पण.
तर रोजगार सेवक आहे गावात, असं थोडंच आहे, येत नाही येत नाही कसं काय येत नाही ग्रामसेवक? सगळ्यात गावातून तुमची तक्रार आहे, बाकीचं कोणी म्हणत नाही ग्रामसेवक येत नाही म्हणून.
अहो साहेब, तुम्ही तुमच्याकडे अर्ज किती आहे?
ग्रामसेवक येत नाही म्हणून.
माझे बी आहे, लोकांचे बी आहे. तुम्ही काय केलं हो?
माझे बी आहे, लोकांचे बी आहे.
कोणाच्या लोकांचे अर्ज आहेत?
तुम्ही काय केलं हो?
हं?
काय केलं म्हणजे काय करायचंय?
काहीच नाही केलं ना तुम्ही?
नाही, काहीच नाही करायचं.
काहून नाही करत तुम्ही?
नाही, काय कशाला करायचं?
काहून तुम्ही नियमाच्या खिलाफ काहून करत नाही तुम्ही?
हा
नियम तुम्ही पाळता का हो?
हा बावळटवानी आपली तक्रारी करत राहायचं आणि म्हणे ते हा हा मग याच्यानंतर मला नाही फोन करायचं.
काहून करत नाही तुम्ही नियम? तुम्ही पाळता का हो? बावळट बिवळट नका म्हणू, बावळट इवळट म्हणू नका, रितसर काम करा. हे बोलू नका.
24 अधिकारी ऐका तुम्ही.
मग कोणाला करू, कोणाला करू? तुम्ही बीडीओ आहे ना हो?
हा, 24 नाही, काय करत नाही.
अरे तुम्ही बीडीओ आहे, बीडीओ तुम्ही.
बीडीओ काय येडे आहे का तुम्ही? काय बीडीओ डायरेक्ट फोन करायला?
मग येड मग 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 बीडीओ आम्हाला काही काही म्हणून राहिला, हे सोपतं का हो तुम्हाला?
डायरेक्ट फोन करायला
आमच्या ग्रामपंचायत तुम्ही कशासाठी तिथं?
तुम्हाला शोभतं का?
तुम्ही कशासाठी?
हा नाही नाही, बावळटाने बोलायचं नाही.
नाही, तुम्ही बावळट बावळट आणि हरामखोर म्हणू नका हो, नीट बोला.
तुला सांगून राहिलो, आरामखोर कुठला. हा नाही नाही, काय मग 50-50 फोन करत असते का?
हं? अरे मग मग करणार नाही तर काय करेल मग?
50-50 फोन करत असते का?
मग कोणता ॲक्शन मग करेल मग?
कशाला कशाला करायचे?
नाही नाही तर मग कोणाला करू?
कशाला करायचे 50 फोन?
नाही, अरे पण जराशे हक्क करा.
मिटिंग असतात, काय असतात काय? त्या दिवशी किती फोन लावले? 10 फोन लावले असेल.
अरे पाहू ना, हो ना, पण आम्हाला माहिती आहे मग त्याच्यात लिहायचं.
हा
हा, एवढा हरामखोर म्हणायचं नाही ना.
काय लिहायचं?
इथलं काय तुम्हाला कोण अधिकार दिला आम्हाला हरामखोर म्हणता?
काय लिहायचं? नाही नाही, मग 10-10 फोन करत असते का? मी फोन कट करून ऐका तुम्ही, तुम्ही ऐकून घ्या.
अरे तुम्ही बोलता काय? तुम्ही तुम्ही काय हे का दहशतवादी आहे का हो तुम्ही? आम्हाला काय म्हणून राहिले तुम्ही हरामखोर आणि गिरामखोर?
तुम्ही ऐकून घ्या. तुम्हाला
अरे तुम्ही जबाबदार आहे ना, तुम्हाला पगार आहे ना आणि आम्हाला शाळा द्यायला द्यायचं पगार आहे का तुम्हाला?
जबाबदार येतात, जबाबदार येतात.
हा, असं कसं बोलता हो तुम्ही?
मग काय व्हिडिओ फोन करत असते का 10-10?
अहो तुम्ही असं बोलता काय? अरे बाबा तुम्ही काय आतंकवादी आहे का दहशतवादी आहे? तुम्हाला का कायदा नाही?
बावळट, तुम्ही काय करा, तुम्ही बावळट बोलू नका.
बावळट फावळट म्हणायचं नाही, नीट बोलायचं नीट.
हा, तुम्हाला मी त्या हा तुम्हाला मी त्या.
अरे तुम्हाला हे बोलायची तमीज नाही राव.